नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहोत भाकसखेडा, तालुका उदगीर इथं. या ठिकाणी आपण तुरीच्या प्लॉटवरती आहोत. आपण हे प्लॉट बघू शकता, शेंगाचं प्रमाण किती लागलेलं आहे. ज्या ठिकाणी इंडिया ग्रो नावाचं जे ब्रँड आहे सेंद्रिय शेतीचं, ते प्रोडक्ट वापरून या ठिकाणी सुरेखा टेकपुंजे यांनी हा रिझल्ट घेतलेला आहे. आपण शेंगाची साईजसुद्धा बघू शकता, दाणे किती चांगले भरलेले आहेत, टपोरे दाणे आहेत, शेंगाचं प्रमाण जास्त आहे, हे बघू शकता. म्हणजे रिझल्ट कसे आहेत हे लक्षात येण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी याकडं पाहणं गरजेचं आहे. का तर सेंद्रिय शेतीमध्ये नंबर एकचं रिझल्ट देणारं ब्रँड म्हणून आज देशामध्ये नावारूपाला आलेलं हे ब्रँड आहे इंडिया ग्रो, ज्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये भुवास्त्र सुपर टाकलेलं आहे. त्याच्यानंतर Grow Magic Advance, M I Proud बुरशीनाशक आणि वीर हे कीटकनाशक वापरलेलं आहे, ज्याच्यामुळे हा रिझल्ट अत्यंत चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. जवळपास पंचवीस ते तीस टक्के उत्पन्न वाढणार आहे अशा पद्धतीचं तुरीचं हे उत्पन्न आलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येकानं येणाऱ्या काळामध्ये सेंद्रिय शेतीकडं वळणं किती महत्त्वाचं आहे हे याच्यावरून लक्षात येतं. का तर आपल्याला उत्पन्न जर चांगलं काढायचं असेल तर आपल्याला जमीन चांगली ठेवावी लागणार आहे. जमिनीचा जो कस आहे रासायनिक खताच्या वापरामुळं टोटली बिघडलेला आहे आणि तो कस आपल्याला सुधारणं गरजेचं आहे आणि त्यामुळं आपल्याला उत्पन्नसुद्धा वाढून मिळणार आहे आणि आपलं हेल्थसुद्धा चांगलं असणार आहे. म्हणून बघा, उत्पन्नामध्ये वाढ, जमीन चांगली आणि हेल्थ चांगलं ठेवणारं हे ब्रँड आहे. सर्वांनी वापरावं असं सर्वांना मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.